कोणाची कुत्री ती? हा, आणि नवीन दुसरं घर नाही माझ्या, ही कुत्री इथे येऊन लोकांनी बसायला लागली. अजून माझं बरंच काम व्हायचं आहे. हा मालक गेले मुंबईला. आता ह्या ना सध्याच्या कुत्रीला ना बांधून ठेवायला लागणार आहे. ती येते इथं खाते आमच्या आणि आमच्या इथं घाण करून जाते. वैताग आणला यांनी. मी रात्री इथं भुकत राहतो, भूक भूक भूक. वैताग आणला इथे. हा विद्या तर गेला साडी पडली ह्याच्यावरती. तो सुदेश बरेच दिवस नाही काय दिसत आहे. तो कोण दिसताय? हा ए, अरे दक्ष, इकडे ये ना.
काय होणार ना, काय झालं, कशाला करूया एवढं बोंबटता? कोणाची कुत्री आली सांगा मला तुम्ही.
त्याच्या इथं माणसाच्या दोघांची कुत्री येऊन इथं बसतात. अरे वैताग आणला नाही त्यांनी. तर तुम्ही ह्या बारकाच घेऊन काय चाललायस? अरे ताज म्हणजे तो विद्याधर आणि सुदेश काय दिसलंच काय दोघं?
ते दोघे ना, एक तो काश्मीरला गेलाय आणि एक तो दुबईला गेलाय.
काय सांगतोस काय? हट. अरे ह्याला कोण दुबईचा विचार देणार आहे आणि ह्याला कोण काश्मीरला पाठवणार आहे? अरे दोघं हे काय दोघांनी ना विटवलं आणि अक्षरशः. अरे किती दिवस झाला मला म्हणायला काय माहिती आहे तुला? अहो नाना नो, तुम्हाला ना पिक्चरमध्ये काम करायला रोल देतो म्हणून. आणि मी 15 दिवस नुसती ट्रेनिंग घेतली, ही नुसती रिहर्सल करत होतो नमनाची, माहिती आहे मला नमनाचा रोल आहे म्हणाल म्हणून मी आपला. अरे जवळजवळ सांगतो महिना झाला वाट बघताय. अरे हे काय फिरकलेलं नाही इकडे घरी. काय ह्यो काश्मीरला दुबईला ना विजा कोणी दिला? पण काश्मीरचा सोड, दुबईचा विजा कोणी दिला ह्याला? आणि मला काय आता विद्या तर दुबईला गेलाय. काय सांगतोस काय? ह्यो अख्ख्या गावात सांगायला पाहिजे आता मला.
अरे मला काय नाव नका सांगू, तुम्हाला नाही माहिती, मला लोका बोलतात अशी.
वसाडी तू माझी पंकज करता हा? तुम्हाला काय वाटतं काय दुबईला जातील काय तुमच्या? अरे आर्यन, अरे ती दोन पोरा ती गेली, ती दक्ष आणि तो अन्वेष काही दिसला काय? अरे मी जरा कुठं मस्करी केली ते हे निघून गेलं. ह्यांना बोला जरा थांबा जरा वाय, पण काम होता मला, त्या दुकानात अंडी आणायची होती. आता मला दुकानात जायला लागतोय. काय उघडा दिसताय? अरे बाबू, अरे अंडी आहेत का रे?
हा? नाही.
काय बोलतोस का, अंडी संपली?
हो.
अरे बापरे, आता काय बटाट्याची भाजी करायची?
करा आता.
अरे बापरे.